भव्य दिव्य अशा न्याय संकुलाचं उद्घाटन या तुळजापूर नगरीमध्ये झालेलं आहे. काय सांगाल?
मी ॲडव्होकेट भारत बर्वे, तुळजापूर बार असोसिएशनचा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी भव्य दिव्य अशी तुळजापूर न्यायालयाची नवीन इमारत उभारलेली आहे. ह्या तुळजापूर न्यायालय इमारतीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या तुळजाभवानीच्या मंदिरात, महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे, त्या तुळजाभवानीच्या मंदिरात जसं महाद्वार आहे तसं ह्या न्यायदेवतेच्या महाद्वाराचं स्वरूप तयार केलेलं आहे, जेणेकरून लोकांना या न्याय मंदिरात आल्यानंतर न्याय मिळावा ही या
माझं नाव अमोल सिद्ध कोरे. मी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या ठिकाणी मागच्या 7 वर्षामध्ये कार्यरत होतो. वास्तविक आता तुळजापूरच्या इतिहासामध्ये ना भूतो ना भविष्यती अशा प्रकारची एक इमारत या ठिकाणी न्यायाची इमारत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जुनं जर आपण कोर्ट बघितलं तर जवळजवळ 100 वर्ष जुनं असं कोर्ट होतं, परंतु काळाची गरज पाहता नवीन पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर आणि जे काही आपण जे बघतो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स वगैरे जे आलेले आहेत किंवा CCTVचे जे काही नवीन गोष्टी आलेल्या आहेत, त्या सगळ्या सोयीनं युक्त असं या ठिकाणी नवीन इमारत या ठिकाणी झालेली आहे. महिलांसाठी सेपरेट बार कक्ष निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे पुरुषांचा मोठा या ठिकाणी असं हॉल तयार करण्यात आलेला आहे. इवन एवढंच नाही तर आता सरकारी वकिलांचं जर ऑफिस त्या ठिकाणी बघितलं तर एका छोट्याशा खोलीमध्ये, पत्र्याच्या खोलीमध्ये त्या ठिकाणी सरकारी वकिलांनी काम केलेलं आहे. परंतु आता नवीन या ठिकाणी जर बघितलं तर जवळजवळ 100 ते 100 बाय 100 फुटाचं मोठं असं या ठिकाणी कार्यालय सरकारी वकिलांना देखील या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. इवन पोलिसांना देखील त्या ठिकाणी बसायला जुन्या इमारतीमध्ये जागा नव्हती. त्या ठिकाणी नवीन ह्याच्यामध्ये पोलिसांसाठी सेपरेट या ठिकाणी सोय देखील केलेली आहे. पक्षकारांची सर्व पद्धतीने या ठिकाणी सोय केलेली आहे. पाण्याची सोय भरपूर आहे. त्यामुळं जेवढ्या फास्ट पद्धतीने या ठिकाणी ही इमारत झालेली आहे तेवढ्याच फास्ट पद्धतीने न्यायदानाचं देखील या ठिकाणी काम होणार या ठिकाणी अपेक्षित आहे आणि ते नक्कीच होणार आहे. या ठिकाणी सर्व विधिज्ञांना आणि सर्व पक्षकारांना, तुळजापूरवासियांना मी एक सरकारी वकील म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना या ठिकाणी न्याय निश्चित मिळेल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
सोलापूर जिल्हा अध्यक्ष संघाचा अध्यक्ष आहे, सोलापूर जिल्हा बार असोसिएशनचा. आज आम्हाला अगदी प्रेमानं अगदी इथं आमंत्रण दिलं होतं. खरं म्हणलं तर बऱ्याच ठिकाणी अशा बिल्डिंग झालेल्या आहेत, महाराष्ट्रात होत आहेत, जिल्ह्या ठिकाणी होत आहेत, परंतु अशी भव्य दिव्य हे जी बिल्डिंग आहे अगदी युनिक वन आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रात तालुका लेवलला अशी बिल्डिंग नाही. अगदी छान ऐतिहासिक अशा स्वरूपाचं न्यायालयाबरोबरच ऐतिहासिक स्वरूपाचं असं सुद्धा स्वरूप या बिल्डिंगला दिलेलं आहे.
उपाध्यक्ष, सोलापूर बार असोसिएशन सोलापूर. आज या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी येऊन आज ही बिल्डिंग पाहिली. खऱ्या अर्थानं मी अनेक वर्षापासून तुळजापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये जी आहे प्रॅक्टिस करत होतो आणि त्यावेळची ती जी जुनी बिल्डिंग आहे तर ती अतिशय म्हणजे गुंतागुंतीची आणि कंजेस्टेड असं वातावरण, ज्यामध्ये पक्षकारांसाठी सुविधा नव्हती, वकिलांच्यासाठी सुविधा नव्हती, न्यायाधीशांसाठी सुविधा नव्हती. त्यामुळे आम्हाला तिथं थांबणं आणि कुठलंही काम करणं हे खूप अडचणीचं होत होतं. परंतु आज या उद्घाटनाच्या प्रसंगी या ठिकाणी आलो आम्ही आणि हे संपूर्ण बिल्डिंग पाहिली असता बिल्डिंगमध्ये जवळजवळ पुढच्या 50 वर्षाचा विचार करून या ठिकाणी ही बिल्डिंग बनवलेली आहे. प्रशस्त पार्किंग या ठिकाणी केलेली आहे. स्वच्छतागृह, बँक असो, ATM असो, दिव्यांगांसाठी असो, सरकारी वकिलांसाठी असो, वकील असोसिएशनसाठी असो, पक्षकारांच्यासाठी असो आणि अतिशय उत्कृष्ट असं वातावरण या ठिकाणी गार्डनचं या ठिकाणी बनवलेलं आहे. खऱ्या अर्थानं असं ही बिल्डिंग पाहिल्यानंतर असं वाटत नाही की तुळजापूरसारख्या एका छोट्याशा तालुक्यामध्ये एवढी मोठी बिल्डिंग हे आहे, परंतु सोलापूरसारख्या जिल्ह्यामध्ये देखील आता अनेक ठिकाणी बिल्डिंग झालेली आहेत, परंतु ही वास्तू अतिशय देखणी, अतिशय सुंदर अशी बनवलेली आहे. त्यामुळे ह्या वास्तूला आज उद्घाटन झालेलं आहे. मी तमाम तुळजापूरकरांना आणि तमाम धाराशिवकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला न्याय मिळण्यासाठी अतिशय चांगल्या ठिकाणी आता येणं आणि सोयीस्कर होईल, सर्व सोयीसुविधा या ठिकाणी मिळतील. त्यामुळे तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वीची जी इमारत निजामकालीन कालीन होती, त्या वास्तूमध्ये सुद्धा वकिली करताना एक वेगळाच आनंद मला ऐतिहासिक असा मिळत होता आणि ह्या बिल्डिंगमध्ये आता काम करताना एक गौरवशाली इतिहास आम्हाला मिळणार आहे. आणि तुळजापूरच्या या वैभवात या वास्तूमुळे एक नवीन भर पडली, ज्याचा सगळ्या तुळजापूरवासियांना नक्कीच आनंद आहे.
मी जवळजवळ आमचे तुळजापूर विधिज्ञ मंडळ जे आहे ते बऱ्याच 50 वर्षापासून आम्ही तुळजापूर येथे सिनियर डिव्हिजन आणि नवीन न्यायालय इमारतसाठी प्रयत्न करत होतो आणि आम्ही आमच्या सगळं पूर्ण विधिज्ञ संघ, आमचे दत्तात्रय घोडके जे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वांनी प्रयत्न करून आणि सर्व जे आमदार आहेत, खासदार आहेत, सर्वांच्या प्रयत्नामधून आज ही सुसज्ज अशी इमारत पूर्ण झालेली आहे आणि आज तुळजापूरवासियांचं जे स्वप्न होतं ते पूर्णपणे पूर्ण झालेलं आहे.
माझं नाव ॲडव्होकेट यशवंत पाटील. मी तुळजापूर बार असोसिएशनचा सदस्य आहे आणि मी गेली 12 वर्ष झालं तुळजापूरमध्ये प्रॅक्टिस करतो. या ठिकाणी जे ऐतिहासिक बिल्डिंग जे झालेले आहे तुळजापूरला, खरंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी बिल्डिंग आजपर्यंत तालुका लेवलला झालेली नाही आहे. इतकं सुंदर याचं स्ट्रक्चर आहे. यासाठी आम्ही खरंच स्वप्नसुद्धा पाहिलं नव्हतं, पण आमच्या या ठिकाणी प्रत्येक वकिलांच्या प्रयत्नाने सुप्रीम कोर्टचे जज आज या ठिकाणी आले आणि त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर हायकोर्टचे वकील होते, मोठमोठे जज लोक या ठिकाणी येऊन जो काही या ठिकाणी कार्यक्रम झाला तो खरंच अविस्मरणीय कार्यक्रम होता. आणि असा कार्यक्रम खरंच हा कार्यक्रमाचा आम्ही भाग झालो याचा खरंच मला खूप खूप आनंद आहे. आणि भविष्यात या ठिकाणी प्रॅक्टिस करत असताना नक्कीच आमच्यामध्ये प्रगती होईल. आमच्यामध्ये नवीन नवीन ज्या या बिल्डिंगमध्ये जे काही सुखसुविधा देण्यात आलेल्या आहेत ना, अशा सुविधा हायकोर्टला सुद्धा नसतील असं माझं मत आहे. इतकं छान या ठिकाणी बिल्डिंग झालेलं आहे आणि खूप आनंद होत आहे.
फारुख शेख.
माजी सचिव आहे तुळजापूर बार असोसिएशनचा. अतिशय अप्रतिम असं नियोजन झालं आणि बिल्डिंगचं उद्घाटन झालं. असं सर्व पक्षकार आणि विधिज्ञ बांधव आणि जस्टिस साहेबांनी येऊन तालुका न्यायालयाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल सगळ्याचा आभारी आहे. आणि असंच आमच्या अजून तुळजापूरला ADG court लवकरात लवकर यावं आणि असं भव्य दिव्य अजून उद्घाटन व्हावं अशी माझी इच्छा आहे.
सर्वप्रथमतः खूप आनंद झाला या नवीन बिल्डिंगचं उद्घाटन झाल्यामुळे. ज्या जुन्या बिल्डिंगमध्ये जे सुविधा नव्हत्या सर, या नवीन बिल्डिंगमध्ये सर्व त्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत, जसे की पार्किंगची सुविधा, हिरकणी कक्ष, कॅन्टीन, या सर्व प्रकारच्या सुविधा या सुसज्ज इमारतीमध्ये आहेत. त्या प्रकारे या बिल्डिंगचे उद्घाटन झाल्यामुळे आणि त्या सुविधेचा उपभोग पक्षकाराला व वकिलाला घेता आल्यामुळे खूप आनंद झाला सर. Thank you.
वकिली सुरुवात करून 29 वर्ष झाले. यापूर्वीच्या इमारतीमध्ये आम्ही काम करत होतो. ज्या सुविधा तिथं नव्हत्या त्या सर्व सुविधांनी युक्त असं हे न्यायालय, म्हणजे न्यायालयाची इमारत उभी झालेली आहे. त्यामुळं आम्हाला खास असा आनंदच होतो आहे. आज या वास्तूचं ओपनिंग झालं न्यायमूर्ती आपल्या सुप्रीम कोर्टाचे आणि या वास्तूमध्ये काम करण्यात मला निश्चितच आनंद होतो.
मला एकदम खूप छान वाटतं की आमच्या आई भवानीच्या कृपेनं भव्य दिव्य न्यायालय उभं आहे, त्याच्यामुळं आणि इथे उच्च मान्यवरांनी येऊन उद्घाटन केलं आणि आम्हाला तुळजापूर नगरीत भव्य बिल्डिंग स्थापन केली, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं, खूप आनंद वाटतो आणि अशी बिल्डिंग
कुठं महाराष्ट्रामध्ये नाही, कुठंच नाही अशी बिल्डिंग या ठिकाणी उभा आहे.
महाराष्ट्रामध्ये नाही, त्याच्यामुळे आम्हाला हा एक नंबर आहे आणि खूप म्हणजे खूप आनंद झाला.
खूपच आनंद होत आहे आणि तर प्रत्येक महिलांविषयी म्हणजे महिलांसाठी सोय केलेली आहे. वकिलांसाठी झालं किंवा जे पक्षकार येणार आहेत महिला त्यांच्यासाठी झालं, बाल संगोपन कक्ष त्यांनी उभा केलेला आहे, हिरकणी कक्ष उभा केलेला आहे आणि आमचा आज आनंद पारावर उरलेला आहे.
आई तुळजाभवानीच्या या पावननगरीमध्ये तुळजापूर न्यायालयाचं भव्य प्रकारे जे उद्घाटन झालेलं आहे, तर ते खूप अतिशय सुंदर पद्धतीनं उद्घाटन झाले आणि या भव्य इमारतीमध्ये ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत, ते महिला कक्ष आहे किंवा महिलांसाठी जे कॅन्टीन आहे किंवा महिलांसाठी जे बार रूम्स आहेत, या सगळ्या सुविधा आहेत. जुन्या कोर्टमध्ये ह्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, परंतु आणि या कोर्टाचं उद्घाटन झाल्यामुळं जे खेडेपाड्याला जी लोक खेड्यातून येणारे लोकांची खूप तिथं सोय होणार आहे आणि चांगल्या प्रकारे न्यायालय आणि त्यांची इथं आल्यानंतर सोय ही खूप चांगल्या.
आज या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं, त्यामुळं प्रथमतः इथं प्रॅक्टिस करणारे एक विधिज्ञ म्हणून सर्वांना शुभेच्छा देईन आणि खूप आनंद झाला. माझं यावर्षीच पासआउट आहे आणि नवीन प्रॅक्टिस करताना नवीन कोर्टामध्ये करण्याचा योग खूप अभिमानास्पद आहे.
छान वाटतंय. भव्य असं बांधकाम झालेलं आहे, त्याच्यामुळं तुळजापूर नगरीवाले खूप आनंदित आहेत.
खूप छान.
आज सर्व महिला विधिज्ञांना खूप आनंद होत आहे, कारण त्यांची आजवरची एक गैरसोय झालेली आहे ती इथं दूर निघत आहे. तसंच महिलांसाठी हिरकणी कक्ष आहे, त्याचप्रमाणे बालसंगोपन कक्ष आहे, महिला ताणतणाव कक्ष आहे, असे विविध प्रकारचे कक्ष आहेत ते जे आता यावेळी मी पूर्णपणे करू शकतो. तसंच बाहेरगावचे जे पक्षकार आहेत त्यांची देखील इथं धाराशिव कोर्ट इथे आल्यामुळे खूप सोय झालेली आहे. तसंच त्यांचा वेळ आणि खर्च पण वाचणार आहे. त्यामुळं सर्व स्तरावर या उद्घाटनाचा आनंद होत आहे आणि सोमवारपासून सदर न्यायालय चालू होणार आहे, न्यायालयीन कामकाज चालू होणार आहे. त्यामुळे सर्वांचे मी
गेल्या 18 वर्षापासून मी धाराशिव जिल्हा आणि तालुका न्यायालयामध्ये विधिज्ञ महिला म्हणून कार्यरत आहे. खूप आनंद होत आहे. अध्यक्ष घोडके साहेब तसेच त्यांच्या टीमने खूप अथक परिश्रम घेतलेले आहेत. तसंच त्यांनी म्हटल्याप्रमाणे 10 वर्षापासून पाठपुरावा सुरू होता की आम्हाला एक सुसज्ज असं संकुलन मिळावं म्हणून, त्याला आत्ता यश मिळालेलं आहे. खूप आनंदाची बातमी आहे ही. आणि महाराष्ट्रामध्ये अशी भव्य दिव्य इमारत कुठेही नाही आहे. अशा प्रकारची भव्य दिव्य इमारत तयार झालेली आहे. महाद्वार जर पाहिलं तर हे बरोबर आपल्या तुळजाभवानी मंदिराच्या प्रवेशद्वाराप्रमाणेच बनवण्यात आलेलं आहे. आणि ह्या इमारतीचं वैशिष्ट्य म्हणजे पुढील भवितव्यातल्या एक 100 वर्षाची योजना या इमारतीमध्ये आपल्याला पाहायला बघायला मिळेल. खूप सुसज्ज पद्धतीने ह्याचं वास्तू बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे इथे काम करत असताना कोणत्याही प्रकारची अडचण ही ज्येष्ठांपासून नवीन आलेल्या विधिज्ञांना तसेच न्याय मागायला येणाऱ्या एखाद्या गरोदर महिलेला असो किंवा वयोवृद्ध व्यक्तीला असो, कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीने ही सुसज्ज इमारत बनलेली आहे. त्यामुळे खरंच आनंद होत आहे की आम्ही ह्या सोहळ्याचे प्रत्यक्षदर्शी सहभागी झालो.
मध्ये तर हे म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे ही, कारण आता पुढच्या पिढीसाठी तरी त्यातल्या त्यात मुलांनी पण जागरूक होऊन ह्या न्यायालयाकडे किंवा चांगल्या दृष्टीने बघण्याचा दृष्टिकोन आहे पुढच्या पिढीसाठी. कारण वकील म्हणलं की थोडंसं हे करतात, पण हे न्यायालय चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं ना पुढच्या पिढींसाठी सुद्धा खूप चांगलं आहे आणि खूप चांगलं वाटतंय मला सुद्धा हे झाल्यामुळे तुळजापूरमध्ये.
मी आमच्या बारला लाभलेले जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट दत्तात्रय घोडके त्यांचं आभार मानेन. त्यांच्यामुळे आम्हाला एवढी भव्य दिव्य वास्तू मिळाली, ज्यामध्ये आम्ही आता काम करू शकतो.
तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने आम्हाला भव्य इमारत लाभली. आता सध्या 4 कोर्ट आहेत, आणखीन सेशन कोर्ट पण येणार आहे. हे आमचं सुदैवच म्हणावं लागेल आणि आम्ही ह्याच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि सगळ्यांच्याच ह्याच्याने प्रयत्नातून ही बिल्डिंग उभारली आहे. आणि ही सुसज्ज इमारत महाराष्ट्रातली एक नंबरची इमारत आहे. एवढं.
सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. भव्य दिव्य अशा इमारतीचं उद्घाटन, न्याय संकुलाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. काय सांगता?
आज या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं, त्यामुळं प्रथमतः इथं प्रॅक्टिस करणारे एक विधिज्ञ म्हणून सर्वांना शुभेच्छा देईन आणि खूप आनंद झाला. माझं यावर्षीच पास आउट आहे आणि नवीन प्रॅक्टिस करताना नवीन कोर्टामध्ये करण्याचा योग खूप अभिमानास्पद आहे.
अरे वा.
युगाची नवी इमारत.